नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कारण व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आपल्या चॅनलला काल 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. म्हणजे 1K subscriber पार करण्यासाठी 7 ते 8 महिन्याचा कालावधी लागलेला आणि 10,000 सबस्क्रायबर आपले ह्याच महिन्यात पूर्ण झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ एकाच महिन्यामध्ये 8,000 सबस्क्रायबर वाढले. तर हे सगळं जे शक्य झालं ते तुमच्या प्रेमामुळेच झालेलं आहे. कारण कुठलेही म्युझिक जास्त काय माझ्या गाण्यांना म्युझिक नसतं, असेच कवर सॉन्ग असतात, पण त्या गाण्यांनासुद्धा इतका चांगला प्रेम देत आहे, भरभरून प्रतिसाद देत आहे, तर ते खूप चांगलं वाटतं आहे. आणि इथून पुढे जे पण गाणे टाकेल त्यांना पण तसाच प्रतिसाद असू द्या तुमचा. आणि जे पण आता नवीन यूट्यूबला आलेले आहेत पोरं, म्हणजे खास करून गायन क्षेत्रातले सिंगिंगसाठी, तर त्यांच्या चॅनलला 500 सबस्क्रायबर 200 सबस्क्रायबरवर अटकलेले आहेत आणि व्ह्यूजसुद्धा कमी आहेत. तर त्यांनी काय खचायचं, काहीच टेन्शन नाही. तर कारण सेम तुमच्यासारखं माझे पण सबस्क्रायबर पूर्ण होत नव्हते पहिल्यांदा. तर हळूहळू ते जेव्हा तुमची क्वालिटी लोकांना दिसायला लागेल की हा मस्त खूप मेहनत करतो हा मुलगा, तर ते लोकं स्वतःहून सबस्क्राईब करतील, लाईक कमेंट सगळं करतात. फक्त तुम्ही सातत्य ठेवा, थांबू नका की बाबा माझ्या आता व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, मी आता चॅनल बंद करतो किंवा व्हिडिओ टाकत नाही, दुर्लक्ष करतो. पण तसं करू नका, तुम्ही टाकत राहा, रियाज करा चांगला चांगला, थोड्या थोड्या ॲप्सबद्दल माहिती घ्या, यूट्यूबचं थोडासा स्टडी करा, ॲल्गोरिदम कसा चालतो, कारण ते जर माहीत नसेल तर तुम्ही किती पण चांगली व्हिडिओ बनवून पण फायदा होत नाही. व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी तुम्हाला यूट्यूबचा अभ्यास पण पूर्ण गरजेचा आहे. कारण व्हिडिओ अपलोडिंग करण्याच्या टायमाला तुमचा टॅग डिस्क्रिप्शन जर व्यवस्थित लागलेला असेल ना, तर यूट्यूबसुद्धा ती व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो. आणि तुमच्या कंटेंटमध्ये जर दम असेल तर एक ना एक दिवस ते सक्सेस 100% आहे. आणि जसं म्हणजे माझा 1K subscriber 10Kच झालेत, अजून काय 100K वगैरे असं काय झालेलं नाही. पण मला एक अनुभव आलेला आहे यूट्यूबचा, म्हणजे की यूट्यूब आपल्याला प्रमोट स्वतः करत असतो, पण आपण आपल्या चुकांमुळे ते यूट्यूब आपल्या व्हिडिओ व्हायरल करत नसतो. तर व्यवस्थित जर आपला थंबनेल असेल, व्हिडिओमध्ये जर चांगला दम असेल तर 100% आपण यशाच्या शिखरावर जाऊन पोचतोच पोचतो. तर माझं हेच सांगणं आहे तुम्हाला सर्वांना की जसा मला सपोर्ट आहे तसाच आपले नवीन पोरं आहेत, आपले महाराष्ट्रीयन पोरं आहेत की खूप प्रयत्न करतात चॅनलवर, नवीन नवीन काहीतरी अपडेट करतात, पण सध्या त्यांना यश पण नाही आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढत नाही. तर जो मेहनत करतो त्याला सबस्क्राईब करा तुम्ही, आपल्या पोरांना पुढं न्या. शेवटी आपण एकमेकांना मदत केली तरच आपला महाराष्ट्रातली पोरं पुढं जातील. आणि जसा मला तुम्ही आतापर्यंत प्रेम दिला आहे तसंच यापुढेही द्या, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
हाताने जमणार.
बाबू ते नाव त्याचं.